तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज काठापूर केसरी ह्या मैदानामध्ये नक्की आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका द्वादशमेध केसरी बकासुर कोणत्या गटात पळाला आणि पायरा कोण होता, तर हेच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच मित्रांनो, ह्या मैदानाचं live प्रक्षेपण आपल्याला कोणत्या चॅनलवर पाहायला मिळत आहे? तर मित्रांनो, आज काठापूर येथे भव्यदेव काठापूर केसरी हे मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये गट क्रमांक तीनमध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका द्वादशमेध केसरी बकासुर पळताना दिसला. तर आज बकासुरचा पायरा आहे पाखऱ्यासोबत. तर बकासुर आणि पाखरे आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये गट पास करून सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, ह्या मैदानाचं live प्रक्षेपण आपल्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटना या या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला live पाहायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये live अशी कमेंट करा, मी तुम्हाला लाईव्हची लिंक कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय म्हणून देईन. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.